नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला.
की आत्ताच मी मीडियाच्या माध्यमातून एक क्लिप बघितली की त्यावरती आमदार दराडे साहेबांनी अशा अशा पद्धतीचं विद्यमान आमदार आहे अशा पद्धतीचं पत्र दिलं, परंतु याबाबतचं कुठलंही पत्र माजी आमदार नरेंद्रजी दराडे साहेबांनी दिलेलं नाही. ज्यावेळेस ते आमदार होते त्यावेळेस सबंध नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या कामांसाठी, वेगवेगळे कामं मंजुरीसाठी शिफारस घेण्यासाठी पत्र द्या म्हणून येत असतात आणि जनतेची कामं व्हावी म्हणून त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांना न सही करता कोरे पत्र टाईप करण्यासाठी दिलेले असतील आणि अशा पत्राचा एखाद्या कार्यकर्त्यांनी ते पत्र तयार करून त्यावरती माजी आमदार नरेंद्रजी दराडे साहेबांची सही करून ते पत्र कार्यालयाला दिलं असेल. 4 दिवसापूर्वी त्या विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी मला विचारलं की आपण अशा संदर्भातलं माजी आमदार महोदयांनी पत्र दिलेलं आहेत का, तर मी सांगितलं असं कुठलंही पत्र माजी आमदार नरेंद्रजी दराडे साहेबांनी दिलेलं नाही. एखाद्या कार्यकर्त्यांनी तो प्रकार केलेला असेल, त्या पत्रावरती काय मायना लिहिलेला आहे काय नाही हे मला आज समजलं की आता मी भुजबळ साहेबांची क्लिप बघितल्यानंतर त्या जो कार्यकर्ता आहे ज्यांनी कोणी ते पत्र दिलं असेल, ज्यांनी ती सही केली असेल बनावट सही, आणि ती सही माजी आमदार दराडे साहेबांची नाही, ते फॉरेन्सिक लॅबला जाऊन तपासणी झाली तरी ती सही त्यांची नाही आहे आणि त्यामुळं त्यामध्ये कुठल्याही प्रकारची तोतयगिरी झालेली नाही, कुणालाही त्या ठिकाणी फसवण्याचा हेतू नाही. सबंध जिल्हा भरामध्ये अनेक प्रकारचे कोरे लेटर पॅड अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांची कामे व्हावी या दृष्टीने दिलेली असायची, त्यामुळे कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी ती सही करून ते चुकीचं पत्र दिलं असेल, परंतु त्या पत्रावरती जो मायना आहे तो मायना ती त्या कार्यकर्त्याची भावना असेल. छत्रपती शिवाजी महाराज हे सबंध महाराष्ट्राचं तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत आहे आणि कुणीतरी शिवप्रेमी कार्यकर्ता असेल त्या कार्यकर्त्यांनी ते पत्र दिलं आणि शिवसृष्टी ही 3 वर्षापूर्वी मंजूर होताना त्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांचंही श्रेय आहे. त्यावेळेस दोन्हीही विद्यमान आमदार होते आणि दोन्ही विद्यमान आमदारांनी त्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री असतील, तत्कालीन नगरविकास मंत्री असतील, पर्यटन मंत्री असतील यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला, त्यामध्ये तिघांचंही श्रेय आहे. आणि मग विधानसभेचे आमदार म्हणून त्या ठिकाणी ती प्राधान्यानं ती योजना मंजूर झाली, पण त्यामध्ये दोन्ही आमदारांचाही खारीचा वाटा त्यावेळेस होता. येवला शहराच्या वैभवामध्ये भर पडेल म्हणून ती शिवसृष्टी मंजूर करण्यासाठी कुठंतरी खारीचा वाटा या दोघांचाही आहे, एवढं मी या ठिकाणी आपणाला सांगतो.
काही खूप मोठा नाही आहे.
रेडी का सगळे?
आणि हा मुद्दा कुठलाही असा खूप मोठा नाही आहे. मी 4 दिवसापूर्वी कार्यकारी अभियंता महोदयांना सांगितलं होतं की ते पत्र नाही आहे, मुद्दा काही खूप खूप मोठा नाही आहे असं मी अधिकाऱ्यांना त्यावेळेस सांगितलं होतं. परंतु आता सध्या विधानसभा निवडणुकीची राजकीय रणधुमाळी सुरू झालेली आहे, त्यामुळे असे आरोप प्रत्यारोप निवडणुकीच्या तोंडावर होत राहतील. आणि आपण बघतोय येवल्यामध्ये सातत्यानं असे आरोप प्रत्यारोप दररोज चालू आहेत, त्यामुळे राजकारणाचा भाग म्हणून कोणी आरोप केले असतील.
या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे? 3 आहे.
नाही, माजी आमदार साहेबांवरती जो गुन्हा दाखल झालेला आहे, मुळात ते पत्र माजी आमदार नरेंद्र दराडे साहेबांनी दिलेलं नाही. ज्यावेळेस ते विद्यमान आमदार होते त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की जिल्हाभरामध्ये कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी लेटर पॅड दिल्या जायचे की बाबा आण पत्र तयार करून तुझं काय आहे ते. आणि आमदार दराडे साहेबांची चालता बोलता सेवा असायची जिल्ह्यामध्ये, त्यामुळे ते कुठेही कार्यकर्ता भेटला की त्याला पत्र द्यायचे, बाबा तुझं काम झालं त्यावेळेस मी सही करून देईन, असं कोरं पत्र कोणाला तरी दिलं आणि त्यांनी परस्पर ती सही केलेली आहे.